शिरपूर तालुक्यातील गिधाडे गावात काल मध्यरात्री पावसामुळे घराचं छत कोसळून एका वृद्ध महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून एक व्यक्ती किरकोळ जखमी झालाय. ही घटना रविवारी पहाटे दीड वाजेच्या सुमारास घडली. गावातील रहिवासी तात्या गोमा चव्हाण वयवर्ष सहासष्ट, त्यांची पत्नी सुपाबाई तात्या चव्हाण वयवर्ष त्रेसष्ट व नातू हे नेहमीप्रमाणे घरात झोपलेले असताना सततच्या मुसळधार पावसामुळे त्यांच्या जुन्या मातीच्या घराचे छत अचानक कोसळले. या दुर्घटनेत सुपाबाई चव्हाण या छताखाली दबून जागीच मरण पावल्या, तर तात्या चव्हाण हे किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सुदैवानं नातवाला कोणतीही इजा झाली नाही. दुर्घटनास्थळी ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, महसूल व ग्रामविकास विभागाचे अधिकारी यांनी भेट देऊन पंचनामा केला. घराचे संपूर्ण छत व भिंती कोसळल्यामुळे अंदाजे तीन लाख रुपयांचं नुकसान झालंय. याशिवाय घरातील संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्य यांचे सुमारे पन्नास हजारांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. एकूण नुकसान साडेतीन लाख रुपयांपर्यंत असल्याचं पंचनाम्यात नमूद करण्यात आलं आहे. सदर घटना अतिशय हृदयद्रावक असून ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त केली जाते. पावसाळ्यात अशा जुन्या घरांचे धोके लक्षात घेता प्रशासनानं तत्काळ मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.